नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग मराठी सिनेमाबद्दल बोलणार आहोत. 2025मध्ये आलेला गुलकंद.
हो, गुलकंद.
आपल्याकडे IMDb, Wikipedia, official teaser, trailer अशी बरीच माहिती आहे. तर चला बघूया या सिनेमात नेमकं काय आहे. सुरुवात कथेपासून करूया का? काय आहे मूळ कल्पना?
हो, नक्कीच. म्हणजे ही गोष्ट आहे अशा दोन लोकांची जे तरुणपणी एकमेकांच्या प्रेमात होते. आणि मग ते आयुष्याच्या नंतरच्या टप्प्यात, म्हणजे उत्तरार्धात पुन्हा भेटतात. मग तेव्हा जी आव्हानं, वाढत्या वयातील गोष्टी आणि ते नव्याने सापडलेलं प्रेम किंवा जुन्या प्रेमाच्या आठवणी, त्याची एक गोड गुंतागुंत, असं काहीसं कथानक दिसतंय. आणि यात विनोद आणि भावना दोन्हीचा बॅलन्स साधायचा प्रयत्न केला असं वाटतंय.
बरोबर. आणि हे पडद्यावर कोण साकारतंय? म्हणजे कलाकार कोण आहेत?
मुख्य भूमिकेत सई ताम्हणकर आहेत नीता ढवळे म्हणून. समीर चौघुले आहेत मकरंद ढवळे. आणि प्रसाद ओक आहेत गिरीश माने, तर ईशा डे रागिनी मानेच्या भूमिकेत.
अच्छा, म्हणजे ही प्रमुख पात्र झाली. आणि समीक्षकांनी काय म्हटलंय यांच्या कामाबद्दल?
म्हणजे त्यांच्या अभिनयाचं आणि विशेषतः त्यांच्यातल्या केमिस्ट्रीचं कौतुक झालेलं दिसतंय.
बरं, सिनेमा किती मोठा आहे?
साधारण 2 तास 26 मिनिटं.
आणि दिग्दर्शन?
दिग्दर्शन सचिन गोस्वामी यांचं आहे आणि लेखन सचिन मोटे यांचं.
सचिन गोस्वामी म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रावाले.
हो, अगदी बरोबर. त्यावर येऊच आपण पुढे. पण त्याआधी ट्रेलरमधले काही संवाद, ते इंटरेस्टिंग आहेत.
हो, काय आहेत?
जसं की एक आहे, लफड्याला वय नसतं, किंवा मग दुसऱ्याची नाहीये, माझी बायको आहे ती.
<laughs> हां हां
हे असं विनोदी अंगाने जाणारं.
हां हां
पण त्याच वेळी एक प्रश्न पण आहे. प्रेम कधी, कसंही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकत नाही का?
बरोबर. म्हणजे फक्त विनोद नाहीये, तर थोडी भावनिक बाजू पण आहे.
नक्कीच, तसा प्रयत्न दिसतोय.
अच्छा, निर्मिती आणि प्रदर्शन कधी झालं?
हा सिनेमा आला 1 मे 2025ला, म्हणजे महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त साधला होता. निर्मिती वेट क्लाउड प्रोडक्शन आणि एव्हरेस्ट एंटरटेनमेंटची आहे आणि वितरक PVR Inox pictures.
आता तुम्ही मगाशी म्हणालात सचिन गोस्वामी.
हो, तेच. एक खास गोष्ट आहे या सिनेमाची.
काय?
जुई भागवत आणि तेजस राऊत सोडले तर बहुतेक सगळे मुख्य कलाकार हे महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोशी जोडलेले आहेत.
अरे वा.
इतकंच नाही तर निर्मिती संस्था पण वेट क्लाउड प्रोडक्शन, ती सुद्धा याच शोची आहे. त्यामुळे एका समीक्षकाने म्हटलंय की सिनेमाला हास्य जत्रेचा फील आहे.
म्हणजे त्या शोच्या चाहत्यांना ओळखीचं वाटेल असं काहीतरी.
हो, कदाचित तशी अपेक्षा असू शकते प्रेक्षकांना, विशिष्ट प्रकारच्या विनोदाची.
आणि याचमुळे प्रतिसाद पण चांगला मिळाला असेल ना? रेटिंग्स काय सांगतात?
हो, मिळालाय. IMDbवर तर रेटिंग खूपच चांगलं आहे, 8.9.
8.9 म्हणजे जबरदस्त.
हो, सकाळ वृत्तपत्राने 45 स्टार्स दिलेत, महाराष्ट्र टाइम्सने मात्र 35 दिलेत.
म्हणजे थोडं वेगळं मत पण आहे.
पण समीक्षकांनी कौतुक करताना विनोदासोबत उत्तम संदेश, कुटुंबासाठी निखळ मनोरंजन, स्वच्छ विनोद असे शब्द वापरलेत.
म्हणजे एकूण पॉझिटिव्ह दिसतंय. मग हे बॉक्स ऑफिसवर पण दिसलं का? कमाई कशी झाली?
हो, बॉक्स ऑफिसवर पण सिनेमा यशस्वी ठरला. म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या चांगला चालला.
किती कमाई केली साधारण?
साधारण महिनाभरात म्हणजे 31 दिवसात सुमारे 7.29 कोटी रुपये कमावले.
बरं, मराठी सिनेमासाठी चांगली कमाई आहे ही.
हो, नक्कीच. पहिल्या दिवशी 55 लाख होते, पहिल्या आठवड्यात 2.38 कोटी झाले होते आणि 9 दिवसांत 3 कोटींचा टप्पा पार केला होता.
ग्रेट. संगीताबद्दल काय माहिती आहे?
संगीत दिलं अविनाश विश्वजीत आणि अमीर हडकर यांनी. आणि गायक पण चांगले आहेत, आनंदी जोशी, रोहित राऊत, अवधूत गुप्ते, वैशाली सामंत.
म्हणजे गाणी पण चांगली असणार. काय गाण्यांची नावं?
हो, चंचल, चल जाऊ डेटवर, प्रेमाचा गुलकंद अशी काही गाणी आहेत.
ओके. आणि प्रमोशन कसं केलं होतं?
प्रमोशनसाठी पण टीमने बरीच मेहनत घेतलेली दिसते. म्हणजे गुढीपाडव्याला गिरगावच्या शोभायात्रेत कलाकार सहभागी झाले होते.
अच्छा.
9 एप्रिलला ट्रेलर आला होता आणि एका टीव्ही मालिकेत पण गेले होते प्रमोशनसाठी, लग्नानंतरच होईल प्रेम.
बरं, म्हणजे जोरदार प्रमोशन केलं होतं.
हो.
तर मग एकंदरीत बघायला गेलं तर कथा, कलाकार, प्रतिसाद, बॉक्स ऑफिस यश सगळ्याच बाबतीत गुलकंदने लक्ष वेधून घेतलंय असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर एक यशस्वी मराठी फॅमिली कॉमेडी ड्रामा म्हणता येईल. त्याचा विनोद, कलाकारांचं काम, विशेषतः सई, समीर, ईशा यांचं आणि ते हास्यजत्रा कनेक्शन, या सगळ्या गोष्टी त्याच्या यशात महत्त्वाच्या ठरल्यात.
हो.
आणि बॉक्स ऑफिसची कमाई पण तीच सांगतीये.
बरोबर. आणि हा सिनेमा एका अशा विषयाला हात घालतो जो सहसा हाताळला जात नाही, म्हणजे उत्तरार्धातलं प्रेम. यातनं खरंच एक विचार मनात येतो की वय वाढल्यावर प्रेमाकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलतो का, किंवा बदलायला हवा का?
बरोबर, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रेलरमध्ये जे वैवाहिक आयुष्यातले ताणतणाव दिसतायत थोडेसे, अशा नाजूक विषयांवर विनोदातून बोलणं कितपत प्रभावी ठरतं हा पण एक प्रश्न आहे.
हो, म्हणजे विनोदातून मांडणी करताना ती कितपत संवेदनशीलपणे केली आहे हे महत्त्वाचं ठरतं.
नक्कीच. तर गुलकंद हा एक विचार करायला लावणारा आणि मनोरंजन करणारा सिनेमा दिसतोय.